दिली असतील ना मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे सिताराम अण्णा पासून एस बी अण्णांच्या पर्यंत आहे की नाही आहे की नाही म्हणजे काय लगेच देत वेर एवढे काय गुलाम झालो का आम्ही आमच्यात पण काही रग आहे की नाही रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे दुसरा विषयच नाही प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेना अरे रामभाऊ सारखा पोरगा माझ्यासारखा पोरगा हे भाजपा मुळे आमदार झालो आम्ही आम्हाला केलं असतं का सांगा हा आम्हाला आमदार केला असतं अरे आमची शिफारस करायला माणूस नाही जी कोणी जाईल ते उलटच सांगतोय जी कोणी जाईल ते उलटच सांगतो मला सदाभाऊ सदाभावला मी आम्ही दोघच आहे सदाबावला म्हणते गोपीजंद कशाला लादा लागतोय मला म्हणत नाहीत त्याला माहित आहे अरे बाबानो रामभाऊने एक विषय मांडला की रणजित शे मोहितेनी राजीनामा द्यायला पाहिजे खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत जेलमध्ये तुम्ही असता त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा मी काणी तुम्हाला सांगणार आहे का बोला नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे बरोबर रगेल त्यांच्या पुढची रगेल निघाले परवा देवा भाऊचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी माझ्या बाजूला नितेश राणे नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला <laughs> नितेश राणे साहेबांना ते दिसले हो म्हणजे तू कसल्या इथं आलायस हे खरी परिस्थिती अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का नाही नाही ते राम आमच्या खानदानाची आईवण काढली अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले तू काय सांगतो रे म्हणले देवाभाऊंच्या विरोधात गेला चाल पाहिला नि चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं पण तिथं ते झाडलं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत ठोकून काढला अरे ते देवाभाऊ देवाभाव आमच्यासाठी महत्वाचा आहे कुठलं काय काढून बसलाय घराचं बोललं नेहा बोलला ही सगळी स्वप्नात होती हे जे प्रस्थापित आहेत ना प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी <प्रावाँ> नाचायला पाहिजे का नाही पाहिजे <प्रावाँ> त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येतं ना आम्ही असं करून तसं करू आता आता युतकी मोव आले जयंत पाटलांचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का दोन हजार एकोणीसला देवाभावना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता होता का नाही आणि काल स्वतः सारखा मो चार वेळा पाया पडले सगळ्यात तिन्ही पुढाऱ्यांच्या किती वेळा जयंत पाटील वाटतय ना चार वेळा लाचार झाले एक किरकोळ आहे हो किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झाले ते पूर्वीसारखी परिस्थिती नाही त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट आहे असं मला वाटत नाही कारण ह्या लोकांची सवय काय आमचं पोरग जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केले त्यांचं काय यांना लॉटरी लागली मती अरे लॉटरी अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेली वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊ चे हा ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता ती पोलिसाकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकची काटे ना पोलिसाकडं लय वाईट आहे ते मारल्यानंतर एक तासानं कळते कातड गेले आधी कळत नाही पुण्यश्लोक अहिल्या देवीची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती टेंबूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही जयंतरावला जरा कंड होता अचानक हेलिकॉप्टर उतरवलं मी तासगावात गेलो होतो मला कळाला आलाय लगेच गाडी वळवली पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडेविसरी तालुका सांगोल्याला आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे तिथं गेल्यावर चांचा नाही लागलं तोवर कळालं नव्हतं अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं पॅन्टावर केल्या तर कातडच नाही सगळं रगात अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत आम्ही संघर्ष करून इथं आलोय आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो पोरग पाळण्यात ठेवतात आमच्या आई बहिणी गोळा होते कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुर्र करून त्याचं नाव ठेवते बरोबर मोहितेच्या घरात असं नाही कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा तिथं पाळण्यात ठेवले मग कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा कुठल्याही पार्टीत जावा बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा जिल्हा परिषदचा सभापती व्हा झेडपीचा मेंबर व्हा पंचायत समितीचा मेंबर व्हा नाही झालं तर मग तिथं सरपंच व्हा पण सुट्टी देऊ नका गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी तीन ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची प्रकल वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व टायर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक टेराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बसिक किचन सीपो फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर बंगळूरला स्वतंत्र बाकी दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा उंची उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय काय गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नाकळी रोड पंढरपूर